कृष्णारी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ना खरंच मी लई निमताळी आहे असं म्हटलं तरी चालेल. एवढंसं दुखणं आलं ना पण मला सहन होत नाही. आणि तसं म्हणायला गेलं तर आपण आजारी पडल्यावर आपल्याला कोणतरी लक्ष देणारं आहे, आपल्यावर खूप काळजी करतं, त्यामुळं माणूस आजारी पडलेलं स्वतःकडे लक्ष देतं. आणि असा माणूस माझ्याकडं आहे की मला काही झाल्यावर त्यांनाही खूप त्रास होतो आणि माझ्या अतोनात काळजी घेतात. कमीत कमी आजारी असल्यावर तरी काळजी घेतात, याचा मला खूप आनंद आहे. कधी कधी आमच्यात वाद झाले ना तर मग मला वाटतं की आजारी पडावं, म्हणजे ओव्हर काळजी घेतील जरा. तर आज आमच्याकडं म्हणजे माझ्याकडं पाहुणे येणार आहेत. आता पाहुणे नाही म्हणू शकत, पण तिच्या नवऱ्याला पाहुणे आपण म्हणू शकतो. तर माझा शिवम गेला होता माझ्या बहिणीच्या घरी. तर ॲक्च्युली आज दुःखद घटना झालेली आहे, पण ती तुम्हाला सांगितली तरी पण तुम्ही काहीतरी कमेंटच करणार आहात, त्यामुळे मी सांगत नाही आहे ती. तर माझी बहीण येणार आहे आणि बहिणीची मुलगी येणार आहे आणि तिच्यासोबत तिचं बाळ पण येणार आहे. मग त्यासाठी मी स्वयंपाक वगैरे केलेला आहे, फक्त चपात्या करायच्या राहिलेल्या आहेत. आणि आज आहे कृष्ण जन्माष्टमी. तुम्हाला कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर मला पण खूप छान तयार होऊन व्हिडिओ वगैरे काढायचे होते. घागरा नवीन आणला होता मी, तो घालायचा होता. खूप छान काय काय करायचं होतं, पण मी जरा आजारी पडले त्याच्यामुळं हे सगळंच राहिलेलं आहे. तर आपण स्वयंपाक काय केला आहे तो पहिलं तर बघूयात आणि नंतर हे आल्यावर मी तुम्हाला दाखवते. धर, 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 धर. धर बाबा.
आजीच्या नारायणची पाया पडली दोघं.
होय. ग गाई गोट्यात, बोक्याला दूध दे वाटीत, बोक्याची वाटी मांजर चाट. हो ग ग ग ग ग ग ग ग. हो ग ग ग ग. मोबाईल धर, मोबाईल धर, मोबाईल धर. घे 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 घे. ओ मोबाईल घे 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 घे. नाही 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 नाही. ओ हा कोण करतं कर. कोण आहे ग? कोण आहे ग? कोणाच्या बाळ आहे ग?
त्यात त्यात ते उभे आहेत बघ, खाली पडले बघ ते असं आडवं. हा.
काय म्हणायचंय काय? आपण बाहेर जायचं, बाहेर जायचं, बाहेर जायचं. आमच्या दोघींचा एक फोटो काढ.
तर खरं तर हा व्हिडिओ ड्राफ्टमध्ये पडलेला होता, पण ह्यात ज्ञानू खूप सारी आहे आणि ज्ञानू मोठी झाल्यावर हा व्हिडिओ आवडीने बघेल, पण मग मी पोस्ट करते हा व्हिडिओ. आता छोटे छोटे व्हिडिओ तर तिची आई पण काढती, पण 15 सेकंदाच्या व्हिडिओमध्ये आणि ह्या मोठ्या व्हिडिओमध्ये खूप सारा फरक असतो. तिला तिच्या आठवणीही लक्षात येतील. तर आता इथून पुढे अजून कुत्रे आलेले आहेत आणि ज्ञानू त्यांना बघून लय खुश झालेली आहे.
तर इथं ऐका.
आता ते शिवम आणतोय त्यांना बिस्किटच व्हायला. ज्ञानूची पुढं बघा मजा.
दे रे हिच्या हातात अजून अजून दे.
शिवम दे रे हिच्या हातात. शिवम
हाय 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 हाय. ती तोंडात घालून स्वतःच्या टाकाय शिकव तिला, टाकाय शिकव, टाकाय शिकव तिला.
<laughs> हिची काय बघ, थांब थांब, ती काय करते बघू आपण.
टाक
आपल्या तोंडात घालीन ती.
टाक टाक.
टाक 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 टाक.
अरे अरे टाक.
अगं कुत्र्याला टाकायचंय,
टाकाय शिकव की तू. टाक टाक टाक.
असं फेक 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 असं फेकायचं.
आ.
कुत्र्याला टाकायचं बाबू.
The.
तू मोठा नाही झाला अजून बिस्किट खायला.
टाक टाक.
टाक टाक खाली.
अ, टाक टाक टाक
टाक बघून खाली.
टाक लवकर, टाक टाक, फेक फेक फेक
टाक येतं येत.
तेव्हा आता काय करते?
फेक. हे तिला काय कळते रे अजून.
फेक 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 फेक.
नाही अजून कळत टाक.
ए, लई तोंड.
असं टाक, असं टाक टाक.
तिला आशा लावली न काय. कोण करतंय बाय बाय?
बाय बाय कर ना इकडे, तिकडे नाही.
जाऊ दे. नाताची मुलं किती नशिबान आहेत ना, त्यांना त्यांचंच बालपण असं डोळ्यांनी बघायला भेटल त्यांचं. आपल्याला तर नाही बघायला भेटत आपलं लहानपण. तर ह्यांना केलेलं आहे बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.